सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
शरण नारायणी नमस्ते नारायणी.
तर बघा काकूनी आपल्याकडं सहस्त्र कमळदल. तर काकू सहस्त्र कमळदल म्हणजे माता लक्ष्मी भगवान विष्णूंना प्रिय असणार हे सहस्त्र कमळदल आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांचा वास असतो, त्यामुळे बघा काकूनी आपल्याकडे घेतलंय आणि काकूंची एक इच्छा होती की मला काढून दाखवा नक्की कसा आहे ह्या रांगोळी साचा. तर सगळ्यात मोठा हवा होता अजून, पण एवढ्या मोठा साईज हाच आहे आपल्याकडे शेवटचा. तरी काकूनी रांगोळी घेतली आणि काकूनी बरंचसंच पूजा साहित्य आपल्याकडे खरेदी केलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. बघा सहस्त्र कमळदल रांगोळी कशी वाटली काकू?
छान आले. छान एकदम. आणि
तर काकूनी बघा हा आपल्याकडे कडीचा बाऊल घेतलेला आहे, त्याचबरोबर धनवर्ष सिद्ध नोट घेतलेले आहेत दोन, त्याचबरोबर काकूनी आपल्याकडे श्रीयंत्र डिश घेतलेली आहे आणि दोन पानवेल दिवे, पान दिवे घेतलेले आहेत. त्यासोबत बघू शकता शंखचक्र, हे बघा शंखचक्र जोडीसुद्धा आपल्याकडे त्यांनी घेतलेली आहे. खूप मोठी ऑर्डर काकूनी केली. त्याचबरोबर बघू शकता हा पॅरेट स्टोन दोन घेतलेले आहेत, मनी मॅग्नेट पॅरेटची फ्रेम घेतलेली आहे. त्यासोबत ही गाय वासरू अगदी बघा व्हाईट कलर आणि गाय वासरू खूप छान आहे मार्बलमध्ये. आणि ह्या गाय वासरूच्या मूर्त्या दिवाळीमध्ये स्टॉकआउट होत्या, बऱ्याचशाच ताईंना हव्या होत्या पण तेव्हा मिळाल्या नाही, कारण भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये स्टॉक झाल्या होत्या. तर सध्या आपण बनवून पुन्हा घेतलेल्या आहेत. तर ज्या ताईंना बघा सुंदर अशी बघा ही मार्बलमध्ये गोल्ड कोटिंग गायवासराची मूर्ती आहे सुंदर अशी, ही सुद्धा काकूनी घेतलेली आहे आपल्याकडं. त्याचबरोबर बघू शकता नजरबट्टू सुद्धा घेतलेला आहे त्यांच्या घरासाठी. त्याचबरोबर लव्हेंडर बॅग आणि ही उतरंड आहे बरं का, काकूने आपल्याला उतरंड सुद्धा घेतलेली आहे, ह्याची सुद्धा आपण विधिवत पूजा करणार आहे. त्याचबरोबर काकूनी स्वामींचे दोन वस्त्र सुद्धा घेतलेले आहेत फरचे, हे बघा स्वामींचे दोन फरचे वस्त्र आणि एक स्वामींना त्यांच्याकडच्या एक फुटाच्या मूर्तीची फरची टोपी. हा सहस्त्र कमळदल सुद्धा रांगोळीचा बघा मी काढून दाखवला, हा सुद्धा काकूनी घेतलाय. आणि काकूने एवढी मोठी खरेदी केलेली आहे आपल्याकडे, त्यामुळे काकूंना एक गिफ्ट दिलेलं आहे आपण ही खणाची पर सुंदर अशी, कारण एवढी मोठी काकूनी ऑर्डर केली आणि एवढ्या लांबून आलेले आहेत त्याने, आपल्या आईच्या वयाच्या आहेत आणि त्यांना बघून त्यांचं बोलणं वगैरे ऐकून मला खूप भारी वाटलं. ह्या कलियुगामध्ये बघा निगेटिव्ह लोक खूप असतात, पण त्या एवढ्या पॉझिटिव्ह आहेत आणि मनापासून बोलतात आणि खूप छान वाटतं बरं का. तर काकूची ओळखसुद्धा व्हिडिओच्या शेवटी तुमची होईलच. तर आपण आता विधिवत पूजा करूया काकूच्या पूजा साहित्याची. काकूनी बघा शंखचक्र जोडी घेतलेली आहे आणि ह्या शंखचक्राची आपण पूजा करूया. तर झालेली आहे. तर आता आपण एक धूप लावूया आणि त्याच्यामध्ये तुपाचा दिवासुद्धा लावूया. तर आपण बघा गुलाबाचा धूपकोन लावतो. काकू गुलाबाचा धूपकोन एक घ्या पूजा करण्यासाठी. तर बघा गुलाबाचा धूपकोन आहे आपल्याकडला आणि हा पूजा करताना माता लक्ष्मीच्या नेहमी लावा, कारण ह्याच्यामुळे घरातलं वातावरण सकारात्मक आणि प्रसन्न वाटतं. तर हा सुद्धा आपण एक लावूया. आणि काकूंच्या मुलाचं लग्न व्हावं म्हणून सर्वांनी प्रार्थना करा बरं का, कारण कसं असतं आपली प्रार्थना किंवा आपले जे पॉझिटिव्ह एखाद्यासाठी दुवा किंवा आशीर्वाद जे असतात, जे ब्लेसिंग असतात, त्या नकळत का होईना खूप मोठं काम करतात. त्यामुळे माता लक्ष्मीच्या चरणी आणि स्वामीच्या चरणी प्रार्थना करते की लवकर काकूंना छान अशी सून मिळू दे आणि स्वामी तुमची सेवा करून घेणारीच असली तर बरे आहे की नाही,
हो, स्वामींची सेवा करून घेणारी असावी.
असावी. आणि हा नजरबट्टू आहे बरं का, सगळ्या पूजा साहित्याचं विधिवत पूजा आपण करून देतोय काकूंना.
हम्म.
आणि हा पॅराट स्टोन आहे, हे काकूने आपल्याकडे दोन पॅराटचे स्टोन घेतलेले आहेत. तर काकू ह्याला ॲक्टिवेट करायचा धुरावरती. बघा असं तुम्ही धूर लावला ना, तुमची जी इच्छा आहे किंवा तुमचे जे आर्थिक प्रॉब्लेम असतील तर असं बोलायचं आहे की व्यवसाय असेल, उद्योग असेल किंवा तुम्हाला जे हवं ते तुम्ही बोलू शकता.
हां. हं.
पैसे आणि धन आकर्षित करतो, लक्ष्मी आकर्षित करणारा हा पॅरेट दगड आहे.
हो.
त्यामुळे असं धूर सकाळी केला ना की एकदा तुम्ही ह्याच्यावरती थोडा वेळ ठेवायचा आहे. तुमची
एक देवाऱ्यात ठेवून एक तिजोरीत ठेवू ना?
तिजोरीत नाही, उत्तर दिशेला ठेवायचं, तिजोरीत नाही ठेवायचा, उत्तर दिशेला ठेवायचा, कोपऱ्यात ठेवायचा.
हो का? उत्तर दिशेला.
ह्याला ॲक्टिवेट करायचा. तुमचं काही बिझनेस असेल, व्यवसाय असेल, जो काही आहे तो चांगला झाला किंवा तुमची जी अमाऊंट आहे ती बोलायची, झालं बोलायचं.
हं.
आणि सिद्ध जी नोट आहे ना काकू, शुक्रवारी मंगळवारी पूजा करायची आपल्या देवाऱ्यात आणि ही आपल्या तिजोरीत कॅश बॉक्समध्ये ठेवून द्यायची.
हं.
तर काकूने बघा ह्या दोन घेतलेल्या आहेत धनवर्षा सिद्ध नोट. तर ह्या काकू कपाटामध्ये ठेवा तुम्ही.
हं.
त्याचबरोबर बघू शकता हे पानवेल दिवे घेतलेले आहेत सुंदर असे काकूनी. तर हे पानवेल जे दिवे आहेत ते तुम्ही किचनवरती अन्नपूर्णाची सेवा करण्यासाठी किंवा अगदी देवघरासाठी किंवा तुम्ही हळदी कुंकू वाणासाठी सुद्धा देऊ शकता. तर आपल्याकडला बघा हा खूप सुंदर असा पानदिवा आहे.
हो.
त्याचबरोबर बघा काकूंनी खूप छान अशी फरची टोपी घेतली त्यांच्या स्वामींसाठी आणि छान काकू सेवा करतील. तर अशी काकूंची ऑर्डर आहे. तर आपण गाईला लावायचं काकू हळदी कुंकू?
हो.
ही बघा गाई वासराची सुंदर अशी मूर्ती घेतलेली आहे छान अशी. आणि ही उतरंड घेतली बरं का काकूनी. तर ह्या उतरंडला पण आपण हळदी कुंकू लावूया. धनधान्याने भरण्यासाठी ही उतरंड काकूनी घेतली. सगळ्यांचंच पूजासाठी पूजा करून मिळतं बरं का, पण कधी कधी मी इथं नसते, त्यामुळं काकू तुम्हाला पूजा करून देतात.
हां.
पण आता आहे मी इथं, तर काकूंच्या पूजेचा योग आला आणि छान अशी पूजा सुद्धा झाली. ही बघा सुंदर अशी उतरंड आहे आणि सहस्त्र कमलदल रांगोळी आहे, त्याच्यावरती थोडं हळदी कुंकू आपल्याला टाकायचं आहे. कारण ही सहस्त्र कमलदल रांगोळी म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचं आसन आहे, त्याच्यामध्ये त्यांचा सहवास असतो आणि त्यांना प्रिय आहे. आपण या पर्सची सुद्धा पूजा करूया काकूंच्या. काकू एक सकारात्मकता घेऊन तुम्हाला मी पाठवतोय, पुन्हा ही पर्स भरून घेऊन यायचं स्वामींना भेटायला, पेढे घेऊन यायचं, हार घेऊन यायचा.
हो. हो. हो, हो. हो. हो, हो. नक्कीच.
तर बघा ही अशी काकूंची ऑर्डर आहे. तर काकूंची ओळख करून देते. काकू आहेत, नाव काय काकू?
माझे नाव राजश्री रामदास टाकळकर.
ओके.
मी खराडी, पुणे येथे राहते.
काय करता, घरीच असताय?
मी हाऊसवाईफ आहे.
हाऊसवाईफ आहे, ओके. आणि काका तुम्ही काय करता?
रिटायरमेंट.
या इकडं. काका आहेत बरं का. काका तुम्ही काय करता जॉब?
Retirement
BSN
retirement झाले,
service हो.
retire.
मग आज निवांत आहे, फक्त मुलाचं लग्न करायचंय.
निवांत.
हो.
हा, मग स्वामी सेवेकरी सून भेटावी अशी स्वामींना प्रार्थना करा.
हो आणि हो.
म्हणजे आध्यात्मिक सून असली की थोडंसं आपल्या घराला संस्कार चांगले राहतात, म्हणजे तुमचा सांभाळ करणारी पाहिजे.
हो. आणि आम्हा हो, बरोबर. समजून घेणारी.
तर बघा इतकी छान बघा ही जोडी आहे.
हं.
आणि स्वामींना प्रार्थना करते की तुमचं आयुष्य ना आयुष्यभर तुमचं आरोग्य चांगलं राहू दे.
हो.
बाकी मी स्वामींना सांगेल सून मिळेल, पण आरोग्य महत्वाचं आहे, महत्वाचं आहे की तुम्हाला कुठलाही आजार नको, त्रास नको, तुमचं आयुष्य आणि जे काही तुम्ही आता स्वामींची सेवा करताय त्यातून तुमचं आरोग्य निरोगी राहावं आणि तुम्हाला स्वामींच्या सेवेचा कृपाआशीर्वाद मिळावा, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते.
बरोबर. हो. आरोग्य महत्वाचं आहे. हो. हो. आणि हो. हो. मिळावा.
काका पुन्हा या काय तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिट करायला.
हो. आणि आमचं कर्ज पण लवकरात लवकर मुक्त हो.
धनलक्ष्मी कुंचन सेवा 1 तारखेला शुभमुहूर्तावरती मी करणार आहे. कारण कसं आहे, आता हा आपला संपलेला आहे.
हो. हां.
आता विचार करता का पुढच्या महिन्यात हे असं आहे तसं आहे, तसं नाही. नवीन वर्ष म्हणजे आपल्यासाठी खूप महत्वाचं असतं.
हो.
नवीन वर्ष आपलं गुढीपाडव्यालाच तयार होतं, पण जर नवीन वर्ष आपण एक चांगली सेवा करतो चांगल्या संकल्पाने तर ते काम पूर्णत्वास जातं.
हो. हो.
त्यामुळे 1 जानेवारीला मी विधिवत सगळ्यांची धनलक्ष्मी कुंचनची सेवा करणार आहे.
हो.
तेव्हा तुम्हाला कुंचन तो मिळेल 1 जानेवारीला. तेव्हा तुम्ही तो घेऊन जावा येऊन.
ठीक आहे, चालेल.
तुम्ही जवळच राहता ना काका, काका आले तरी चालेल किंवा अशी विधिवत पूजा करून सुद्धा तुम्हाला देईन मी.
हो. हो, चालेल. हो, हो.
तर तुम्ही छान सेवा करा आणि या सेवेचा अनुभव सुद्धा मला सांगा.
हो. हो, हो.
तर वैष्णवी काकूंचं एकदा पुन्हा एकदा पूजा केली. तर बघा काकूंची एवढी सगळी मोठी ऑर्डर आहे आणि काकूंना आपण विधिवत पूजा करून दिलेली आहे. कारण त्यांना भेटूनच एक सकारात्मक आणि पॉझिटिव्ह वाटलं बरं का. कारण अशी खूप कमी लोकं असतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरती जे काही समाधान आहे आणि जी बोलायची ज्यांची पद्धत आहे ती मला शॉपमध्ये ते आलेल्या आवडली बरं का.
पाठवते की दादा.
आणि खूप छान बोलल्या काकू. आणि मी काकूंसाठी स्वामींना सांगते की आज फुलं नाही आहेत, हार नाही, कारण फुलवाल्या काकांच्या मुलाचं लग्न आहे, त्यामुळं आमच्या मुलांनी फुलं हार आज आणलेलं नाही, कारण दुकान बंद आहे. पण काकूंना भेटून खूप छान वाटलं. आणि काकू आलेल्या शॉपमध्ये काय ह्या शीतलताई आहेत, शोधत आल्या ना अगदी काकू शॉप शोधत आले काका आणि काकू.
हो.
आता माहीत झालं ना तुम्हाला, पुन्हा या.
हो, हो.
तर सेवा करा आणि धनलक्ष्मी कुंचन सेवा माझ्या हातून तुम्हाला मी 1 जानेवारीसाठी देते पूजा करून, तेव्हा तुम्ही या आणि घेऊन जा.
हो, नक्की येणार. ठीक आहे, चालेल. Thank you.
तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा पूजा साहित्य खरेदी करू शकता.
Shri Swami Samarth.
काकूंसाठी प्रार्थना करा, छानशी सून मिळावी. कसे काकू, एवढीच इच्छा आहे आता.
हो. हो, आणि कर्जमुक्त व्हावं आणि आरोग्य मिळावं बस.
होईल होईल, आरोग्य चांगलं मिळावं.
हो.
त्यामुळे काकूंची प्रार्थना स्वामींच्या चरणी आपण करूया की त्यांनाही चांगली सून मिळू दे, ह्या सेवेचं फळ काकूंना सुद्धा छान लाभू दे, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर ज्या ताईंना शॉपला व्हिजिट करायची आहे, पुण्यामध्ये आपलं शॉप आहे चिंचवड गावामध्ये. तर पुण्यामध्ये चिंचवड गावामध्ये तुम्ही पूजा साहित्य स्वतः शॉपला व्हिजिट करून सुद्धा खरेदी करू शकता. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.